मी पंजाब डख आज देखील ना सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर, शिरोळ कारखाना त्या परिसरामध्ये एक आज पाऊस पडणार आहे. म्हणजे 5 ऑगस्टला तिकडल्या भागात थोडा पाऊस आहे. पण राज्यात मग आता पाऊस कधी येणार आहे? तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, आणखी 1-2 दिवस कामं करायला वेळ आहे. मग आता पाऊस कधी येणार आहे? तर 8 ऑगस्ट पासून ते 18 ऑगस्ट म्हणजे ह्या 12 दिवसामध्ये, म्हणजे 8, 9, 10, 11 पर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. आणि त्याच्यानंतर काय होणार आहे, परत 2 दिवस उघड देईल, त्याच्यानंतर 14 ते 18च्या दरम्यान परत ते मग मोठा पाऊस असणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण आता हे जे आता उद्याचा जे 8 तारखेचा पाऊस येणार आहे, काही ठिकाणी 7ला देखील येणार आहे. मग हा कुठं पडणार आहे? तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सुरुवातीला आपण काय करू, हा पाऊस ज्या भागात पडला नाही त्या भागात पडणार आहे, शेतकऱ्याला समाधान भेटणार आहे. मग सांगायचं झालं तर आपण काय करू, सुरुवातीला घेऊ यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्याकडे चांगला पाऊस पडणार आहे, त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे पडणार आहे, हिंगोलीकडे पडणार आहे, त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात पडणार आहे, लातूर जिल्ह्यात पडणार आहे, धाराशिवकडे आहे, बीड जिल्ह्यात आहे, त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात आहे, सांगली सातारा, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर अहिल्यानगर, त्याच्यानंतर कडाष्टी या भागात देखील आहे, त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मग बुलढाणा, जालना, संभाजीनगर, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस जवळपास सगळे जास्त प्रमाण तुम्हाला सांगू इच्छितो, जास्त प्रमाण मग लातूर जिल्ह्यात एक आहे, त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात आहे, हिंगोली जिल्ह्यात आहे, परभणी जिल्ह्यात आहे, लातूर जिल्ह्यात आहे, बीड जिल्ह्यात आहे, सोलापूर जिल्ह्यात आहे, धाराशिव जिल्ह्यात आहे, सांगली, सातारा, कर्नाटक, बेटकिया म्हणजे तेलंगणात जरा जास्त आहे. म्हणजे ह्या इकडल्या म्हणजे दक्षिण म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडे हे पाऊस जास्त आहे, कारण की पाऊसच दक्षिणेकडून यायला आहे. तर तुम्हाला एक उदाहरण सांगतो, जे एक मन आहे ना, तळ राखणारा पाणी पितो, तसं मग पाऊसच दक्षिणेकडून येणार आहे, मग दक्षिण भागात जास्त पडणार आहे, म्हणून ह्या लक्षात घ्यायचं.